माझ्या फक्त एका चुकीमुळे माझे पूर्ण घर बर्बाद झाले व मी रोज मंदिरात जायचे. मंदिराच्या पायऱ्यावर एक मध्यम वयाची महिला बसलेली असायची. तिचा गोरा रंग, तिच्या कपाळावर असलेली लाल रंगाची टिकली, तिचे मळकट असलेले कपडे, तरी ती मला एवढ्या गर्दीत आकर्षित करून घेत होती. एके दिवशी घरात कोणीच नव्हते म्हणून मी त्या महिलेला माझे नाव श्यामला. मी रोज न चुकता मंदिरात जात होते. तेव्हा रोज संध्याकाळी त्या मंदिराच्या पायऱ्यावर बसलेल्या त्या मध्यम वयाच्या महिलेवर माझी नजर जाऊन थांबायची. तिला पाहून तरी ती चांगल्या घरातील असावी असेच वाटत होते. पण तिची ही अवस्था अशी कशी झाली की तिला भीक मागावी लागली होती. त्या महिलेवर अशी दयनीय स्थिती का आली असेल, त्यामागील कारण काय असेल, याचा स्वतःच्या मनाशी विचार करून मी मंदिरातून रोज घरी परत येत असे. सकाळी सकाळी घरात खूप कामे असतात म्हणून सकाळी मंदिरात जाणे मला जमत नव्हते. पण संध्याकाळी मी न चुकता मंदिरात जाण्याचा नियम ठरवून ठेवला होता. रंग गोरा, त्यावर लाल टिकली, मळालेले कपडे सुद्धा एवढ्या गर्दीत माझे मन आकर्षित करून घेत होते. आज माझी मुले मित्रांच्या वाढदिवसाच्या पार्टीला गेले होते आणि नवऱ्याला सुद्धा ऑफिसमध्ये उशीर होणार होता म्हणून तिथूनच ते जेवून येणार होते. म्हणून मी सुद्धा दोन माणसांचे जेवण डब्यात भरले आणि मंदिरात गेले. मंदिरात जाऊन दर्शन झाल्यावर मी मंदिराच्या पायऱ्या उतरू लागले. तेव्हा तिथे बसलेल्या त्या मध्यम वयाच्या महिलेला मी इशारा केला आणि मंदिराच्या परिसरात असणाऱ्या मोठ्या झाडाखाली बोलावून घेतले. सुरुवातीला तिला काही समजले नाही. ती थोडीशी गोंधळलेली होती. पण मी खाण्याच्या डब्याकडे बोट दाखवत जेवणासाठीचा पुन्हा इशारा तिला केला. तेव्हा ती माझ्या मागोमाग आली. ती जवळ आल्यावर मला ती खूप आजारी असल्यासारखी वाटत होती. तिचे मी स्वच्छ हात धुतले आणि एका ताटात जेवण वाढवून तिला खाण्यासाठी आग्रह केला, पण ती शांतच होती. मग मी पुन्हा तिला सांगितले की मी तुझ्यासाठी जेवण बनवून घेऊन आले आहे. ती काही वेळ शांतच राहिली आणि नंतर म्हणाली, तुम्ही तर मला ओळखतसुद्धा नाही, मग तुम्ही अनोळखी व्यक्तीला जेवायला का देत आहात? मी सुद्धा इतर महिलांप्रमाणे भीक मागून आपले पोट भरेन. तुम्ही माझ्यावर एवढी दया का दाखवत आहात? मी अशा प्रकारे तुम्ही आणलेले जेवण नाही जेवू शकत. आणि तिने जेवायला नकार दिला. तिच्याकडे पाहून तिला खूप भूक लागली आहे हे स्पष्टपणे मला जाणवत होते. म्हणून मी तिला म्हणाले, मी रोज मंदिरात येते तेव्हा मी तुला रोज पाहते. मला वाटते कुठल्या तरी चांगल्या कुटुंबातील असावीस, पण अशा प्रकारे भीक मागणे तुझी काहीतरी अडचण असावी. आज माझी मुले आणि नवरासुद्धा घरी नाहीत म्हणून मी विचार केला तुझ्याबरोबर जाऊन जेवूया. मी तुझ्यासाठी जेवण घेऊन आले आहे, तू नकार देऊ नकोस. तुझ्या छोट्या बहिणीप्रमाणे तुला काहीतरी खायला देत आहे.
तू जेवण करून घे, मग मी तुला दवाखान्यात नेते. तू खूपच मला आजारी दिसत आहे. माझे बोलणे ऐकून ती जेवायला लागली, पण जेवता जेवता तिच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. रडता रडता ती म्हणाली, खूप दिवसांनी एवढं चांगलं जेवण खायला मिळालं आहे. तेव्हा मी तिला म्हणाले, तू काही काम का करत नाहीस? अशा प्रकारे भीक मागणे तुला शोभत नाही. तू कोणतेही काम करू शकतेस. लोकांच्या घरी झाडू मारणे, पोछा करणे, भांडी घासणे, नाहीतर मग जेवण बनवायचे काम तुला सहज मिळेल आणि मग तू स्वतःच्या स्वाभिमानाने जगू शकशील. मग भीक मागायचे हे काम का करत आहेस? मी तिला मोठ्या कुतूहलाने विचारले. ती हळूवार हसत म्हणाली, मला काही काम येत नाही. मी कधीही कोणते काम केलेच नाही. मग कोणाच्या घरी काय काम करणार? मला सतत देवाच्या जवळच राहायचे आहे, म्हणून मी मंदिराच्या पायऱ्यावर बसून असते. आज माझी जी काही परिस्थिती आहे ती माझ्या वाईट कर्मामुळेच माझ्यावर आली आहे. माणसाला आपल्या वाईट कर्माची फळं याच जन्मात फेडावी लागतात आणि मी तीच फेडत आहे. मी तिला म्हणाले, तू असे काय वाईट काम केले आहे? जेव्हा ती सांगू लागली की माझे नाव मंदा आहे. मी एका धनवान व्यापाराच्या घरात जन्म घेतला होता. घरात सर्व कामे करायला नोकर चाकर होते. खाण्यापिण्याची काहीही कमी नव्हती. मला जी गोष्ट हवी होती ती गोष्ट मला एका क्षणात मिळत होती. त्यामुळे मी खूप अहंकारी आणि हट्टी मुलगी झाले होते. माझ्या आईवडिलांना वाटायचे की मी खूप शिकावे, पण मला शिकण्यात काहीच रस नव्हता. मी कसे तरी बारावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. मग माझ्या बाबांनी माझे लग्न ठरवले. माझे लग्न ज्या घरातील मुलाबरोबर ठरवले ते आमच्यापेक्षा जास्त श्रीमंत होते. तिचे कपडे आणि दागिन्यांची काहीच कमी नव्हती. नोकर चाकर होते. खाण्यापिण्याचीही काही कमी नव्हती. त्या घरात माझे सासू सासरे दीर जावई होते. माझ्या मोठ्या जाऊबाईंना मुलबाळ नव्हते आणि त्यात मी लग्नानंतर लवकरच प्रेग्नेंट झाले. मी गर्वाने फुललेले होते, कारण माझ्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या जाऊबाईंना काहीच नव्हते आणि मी त्यांच्या अगोदर प्रेग्नेंट राहिले. काही दिवसांनीच मला मुलगी झाली, पण आमच्या कुटुंबातील व्यक्तींना वारसदार हवा होता. पण सर्वांनी मनाला समजावले की आता तर पहिलेच बाळ झाले आहे, दुसऱ्यांदा होईल मुलगा, त्यामुळे काही काळजी करण्यासारखं नाही. मी जाऊबाईंना माझ्या मुलीला हातसुद्धा लावू देत नव्हते. मी सतत तिचा अपमान करत असायचे, तरी ती बिचारी काहीच बोलत नसे.
ती तर मला तिची छोटी बहीण मानत होती, कायम माझ्याशी प्रेमाने वागत होती. पण माझ्या मनात अहंकार भरला होता. मी तिचे प्रेम कधीच समजू शकले नाही. दुसऱ्या वेळेला पण मी प्रेग्नेंट झाले तेव्हा माझ्या सासू सासऱ्यांनी गरिबांना जेवायला घातले, ठिकठिकाणी दानधर्म केला, कारण सर्वांचा आशीर्वाद मिळावा आणि माझ्या पोटी मुलगा जन्माला यावा, म्हणजे घराला वारसदार मिळेल, वंशाला दिवा मिळेल. पण दुसऱ्या वेळेला पण मला मुलगीच झाली. तेव्हा घरातील लोकांचे वागणे बदलले, पण मी हार मानायला तयार नव्हते. जेव्हा मी तिसऱ्यांदा प्रेग्नेंट राहिले तेव्हा मला अशा आशा होती की मला मुलगाच होणार, कारण हा शेवटचा चान्स होता. माझे शरीर खूप थकले होते आणि डॉक्टरांनीसुद्धा त्यानंतर मुलासाठी प्रयत्न करणे थांबवण्यास सांगितले होते. पण मला तिसरीसुद्धा मुलगीच झाली. मी खूप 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 रडले आणि त्या नवजात मुलीला दूध पाजायला नकार दिला. पण शेवटी आईचे हृदय मी माझ्या तिसऱ्या मुलीला आईची माया देऊ लागले. एवढा पैसा आणि व्यापार, पण त्याला पुढे सांभाळण्यासाठी कोणी वारसदार नव्हता. त्यामुळे सर्व सासरकडील मंडळी चिंतेत होती. एक दिवस सकाळी अचानक जाऊबाईंना कसे तरी होऊ लागले. त्यांना चक्कर येऊ लागली, म्हणून घरातल्यांनी तिला दवाखान्यात नेले. तेव्हा समजले की तिला दिवस गेले आहेत. ती लग्नानंतर खूप वर्षांनी आई होणार होती. पण हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी अजिबात खुश नव्हते. मला मुलगा होण्यासाठी जे पूजापाठ, हवन, अन्नदान केले होते त्याचे फळ माझ्या जाऊबाईला मिळणार होते. मला वाटले जर तिला मुलगा झाला तर घरातली माझी इज्जत कमी होईल. आता तिला होणारा मुलगा माझ्या डोळ्यात खुपू लागला होता. घरातले सर्व मंडळी तिचे लाड करू लागले होते आणि मी मनातच झुरत चालले होते. हळूहळू मी मनात तिच्याविषयी वाईट विचार करू लागले की काहीतरी होऊ दे आणि ही पाय घसरून पडू दे, म्हणजे हिचे मूल जन्मालाच येणार नाही, नाहीतर हिला मुलगीच होऊ दे. तिचा हसरा चेहरा मला खटकत होता. तसेही घरात माझी इज्जत कमीच झाली होती. जर जाऊबाईला मुलगा झाला तर घरात मला कोणी विचारणार सुद्धा नाही, या विचाराने मी कायम चिंतेत राहायचे. रोज मी देवाला प्रार्थना करायचे की काहीही झाले तरी तिचे मूल या जगात यायला नको. मी विसरून गेले की देव सर्वांचे चांगलेच करतो आणि मी देवाला वाईट होण्यासाठी प्रार्थना करत होते. मग तो माझी प्रार्थना कशी स्वीकार करेल? जसजसे डिलिव्हरीचे दिवस जवळ येत होते माझी आणखीनच चिंता वाढत होती. एक दिवस सकाळी उठले तेव्हा समजले की जाऊबाईला मुलगा झाला आहे.
रात्री त्यांना त्रास होऊ लागला आणि मी मुलीला झोपवत होते, म्हणून मला कोणी सांगितले नाही. त्या दिवशी मी खूप रडले. देवाला दोष देऊ लागले होते. तिला पहिल्याच वेळेस मुलगा दिलास आणि माझ्या बाबतीत असं का वागलास? मला एक सुद्धा मुलगा दिला नाहीस. नवजात मुलाचे घरात भव्य स्वागत करण्यात आले. सर्व लोक अभिनंदनाचा वर्षाव करत होते, पण मी मात्र सतत मनात वाईट विचार करत होते. माझी रात्रीची झोप उडाली होती. आता मी माझ्या मुलींकडे सुद्धा नीट लक्ष देत नव्हते. मला वाटत होते की साऱ्या संपत्तीवर तिच्या मुलाचा अधिकार असेल आणि तो आमच्यावर अधिकार गाजवेल. या विचारानेच माझ्या मनात भीती निर्माण झाली होती. असल्या विचारांनी मला घेरले होते. माझ्या मुली शाळेत गेल्या होत्या. सासू भजन करण्यासाठी मंदिरात गेली होती आणि घरातील पुरुष मंडळी कामानिमित्त घराबाहेर गेले होते. माझी जाऊबाई सुद्धा झोपेत होती. तेव्हा मी त्या नवजात बालकाला उचलून पायरीवरून खाली ढकलून दिले आणि मी त्याला घेऊन जात असताना पाय घसरून पडल्याने नाटक केले. तो एक नवजात बालक होता. त्याने क्षणात दम सोडला. घरावर खूप मोठे संकट आले. एवढ्या वर्षांनी तिच्या पोटी मूल जन्माला आले होते. तो निघून गेला होता. या धक्क्यानेच ती वेडीपिसी झाली होती आणि मी रडण्याचे नाटक करत होते, पण मनातून खूप खुश होते. पण तिच्या नजरेला मी नजर कधीच देऊ शकले नाही, कारण मला माहिती होतं तिचे बाळ मी मारले आहे. वाईट कर्म तर मी केले होते, पण त्याच्या परिणामाची मला पुसटशी शंकासुद्धा नव्हती. काही दिवस ती मुलाच्या जाण्याने सतत रडत होती. ती त्या मुलाच्या धक्क्यातून बाहेर आलीच नाही आणि एक दिवस तीसुद्धा हे जग सोडून गेली. घरात सतत शांतता असायची. माझे दीरसुद्धा मुलाच्या जाण्याने आणि बायकोच्या जाण्याने सतत टेन्शनमध्ये असायचे. त्यामुळे व्यापाराची सर्व जबाबदारी माझ्या नवऱ्याकडे आली आणि त्यात त्याला तोटा होऊ लागला. एक दिवस तर माझ्या तिन्ही मुली शाळेत जात होत्या आणि रस्त्यावर एका वेगवान गाडीने माझ्या तिन्ही मुलींना क्षणात होत्याचे नव्हते झाले. त्या धक्क्याने मला वेड लागण्याची वेळ आली होती. सासूबाईला हा धक्का सहन झाला नाही की त्यांचे एक नातवंडसुद्धा जिवंत राहिले नाही आणि त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. सासरेसुद्धा सासूबाईनंतर महिन्यातच मरण पावले. आता सगळे संपले होते. मी जाऊन माझ्या दिराची माफी मागितली. मला माफ करा, मी तुमच्या मुलाला मारले आहे, तुम्ही मला शिक्षा द्या. पण त्यांना वाटत होते की माझ्या मुलींच्या जाण्याने मी वेडी झाली आहे आणि वेड्याच्या भरात मी काहीही बडबड करत आहे. आता देवाने मला माझ्या कृत्याची शिक्षा दिली होती, कारण मला माहिती होते मी खूप वाईट काम केले आहे. वाईट करणाऱ्याचे सुद्धा वाईटच होते. माझ्या एका चुकीमुळे माझे पूर्ण घर बर्बाद झाले होते.
मी स्वतः स्वतःला दोष देऊ लागले. घरातील पैसे कमी होऊ लागले होते. सर्व नोकर चाकर घर सोडून गेले आणि मला काहीच काम येत नव्हते. त्यामुळे माझा नवरासुद्धा माझ्यावर रागवू लागला. तो उशिरा घरी येऊन चिडचिड करत असायचा. मी माझे पाप माझ्या नवऱ्यासमोर कबूल केले तेव्हा तो म्हणाला, तुझ्यासारख्या पापी व्यक्तीला या घरात जागा नाही. मला घराबाहेर हाकलून दिले. माझ्या माहेरच्यांनी सुद्धा माझ्याबरोबरचे नाते तोडले. आता मी जाणार तरी कुठे? म्हणून मी भीक मागत देवाला प्रार्थना करते, देवा मला माफ कर. आता मला कोणाचाच आधार नाही. काही दिवसांनी मी वर्तमानपत्रात एक बातमी वाचली की माझ्या नवऱ्याने आत्महत्या केली आहे आणि दीर घर सोडून गेला आहे. माझ्या या जळणाऱ्या वृत्तीमुळे धनवान एक चांगले कुटुंब बर्बाद झाले होते. माझी जाऊ मला छोटी बहीण मानायची, पण मी तिला कधीच बहीण मानली नाही. मी तिच्या मुलाला स्वीकारले असते तर आज माझ्या मुली माझ्यासोबत असत्या. घरात सर्व काही ठीक असते. मी फक्त त्या नवजात बालकालाच मारले नाही तर पूर्ण घरालाच संपवले आहे. मी खूप मोठी पापी आहे. मी दोषी आहे. माझा गुन्हा माफ करण्यासारखा नाही. तिची ही सगळी गोष्ट ऐकून तर मी सुन्न झाले होते. एवढं कसं कोण पापी असू शकतं? आतापर्यंत तर मी असल्या गोष्टी चित्रपटात पाहिल्या होत्या, पण प्रत्यक्षात ऐकून तर मला अंगावर काटाच आला होता. तिची ही गोष्ट ऐकून मला तिचा खूप राग आला होता. असं कोणी लहान मुलाचा जीव घेतं का? कोणाबरोबर वाईट करणाऱ्यांची अशीच अवस्था होते. आपली कर्म खराब असतील तर फळसुद्धा खराबच मिळणार आणि कर्माच्या फळापासून आपण दूर जाऊ शकत नाही. चांगली कर्म करा, फळही चांगलेच मिळेल. तिच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते, पण जे वाईट घडले होते ते पुन्हा सुधारण आता शक्य नव्हते. आता माझ्या मनात तिच्या प्रती कोणती सहानुभूती राहिली नव्हती. तरी मी तिला दवाखान्यात चालण्यासाठी विचारले, पण ती नाही म्हणाली. मग मी माझ्या घरी आले. रात्रभर तिचा विचार करत होते. एवढा माणूस कसा क्रूर असू शकतो? तिने हे फक्त तिला मुलगा नाही म्हणून केलं होतं. आत्ताच्या जमान्यात कोण मुलगा मुलगी भेदभाव करतं का? मी सकाळी उठून नेहमीप्रमाणे घरची कामे करू लागले. संध्याकाळी नेहमीप्रमाणे मंदिरात गेले तेव्हा माझी नजर त्या महिलेला शोधू लागली, पण आज मला ती दिसत नव्हती. मी चौकशी केली तेव्हा समजले की कालच मंदिराच्या पायऱ्यावर तिने आपले प्राण सोडले होते. देव खूपच दयाळू आहे. प्रायश्चित घेणाऱ्याला लवकरच तो मुक्त करतो, हे सत्य आहे.